शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालाय. सरकारनं सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या दुसऱ्या टप्प्याच्या रकमेला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचा पहिल्या टप्प्यामध्ये बघा पैसे वाटप झाले नसतील अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा पीक विम्याचा बघा पहिला टप्पा वितरित झालेला आहे. आज निधी जमा होत आहे, कारण की ह्या महत्त्वाच्या निर्णयानंतर आज सकाळपासूनच निधी वितरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी वीस हजार, तर काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी तीस हजार, तर काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी चाळीस हजार आणि काही जिल्ह्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार पर्यंत पीक विमा वाटप होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्यांचे दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाची अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल अशा सर्व शेतकरी बांधवांना आज निधी जमा होत आहे. त्या शेतकरी बांधवांच्या भरपूर दिवसाची प्रतीक्षा संपत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्यात छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यामध्ये पहिला टप्पा वितरित झाला असून लवकरच तिसरा टप्पा वाटप होणार आहे. या टप्प्यामध्ये पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी प्रमाणे वाटप होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचा जे काय वाट पाहणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो अर्थात बघा शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमचा बघा तुमचा प्रमुख जिल्ह्यापैकी असेल तर यापैकी तुमच्या खात्यात पीक विम्याचे पैसे वाटप होतील. ज्यांना तीन वर्षाचा दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे मोठं नुकसान झालं असेल त्यांना पंचनामा केलेला असल्यास तुम्हाला शंभर टक्के आता पीक विम्याचे पैसे निधी आज जमा होत आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा दोन हजार तेवीस दोन हजार बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा एकत्रपणे वाटप होत आहे. आता दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस मध्ये भरपूर शेतकरी बांधवांना पैसे मिळाले नव्हते, तसेच दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या नुकसानीचे पैसेही बाकी होते. त्यांच्या अनु अनुषंगाने या पीक विम्याचे पहिला टप्पा अगोदर वितरित झालेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. सर्वात मोठी बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला आता पहिल्या टप्प्यात पीक विमा जमा झालेला नाही त्या शेतकऱ्याला आज दुसऱ्या टप्प्यात पीक विमा जमा होणार आहे. आता आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकाच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा वाटप होत आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा या पन्नास पिकापैकी कोणत्याही पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे. या ठिकाणी तालुका निहार आणि पीक विम्याची जाहीर झालेली असून आता शेतकरी मित्रांनो बघा पंच्याहत्तर टक्के पीक विमा यादीवर्षी दोन हजार चोवीस बघा दोन हजार चोवीसमधील बत्तीस जिल्ह्याच्या जाहीर झालेली आहेत. आता दोन हजार बावीसमध्ये पीक विमा झोपलेले होते तर दोन हजार पंचवीसची पीक विमा सुद्धा तात्कालीन वाटप करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा पीक विमा कधीपासून वाटप होईल, तसेच तुमचा अर्ज पात्र ठरला आहे का यांची माहिती देणार आहोत. सर्वच अगोदर बघा दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षाचा पीक विमा आज निधी जमा होत आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरसकट सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा त्या शेतकऱ्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, यादीत नाव कशा प्रकारे बघायचं बघा, जे जे शेतकरी बांधव या पात्रतामध्ये बसत असतील त्यांच्या खात्यात पैसे वाटप होतील अशा प्रकारची माहिती आज निधी जमा होत आहे. या पीक विमा योजनात घोटाळा झाला असून अपात्र लोकांनीही अर्ज भरून पैसे लुट लुटल्याचे दिसत आहे आले आहे. त्यामुळे जे खरोखरच लाभार्थी असतील त्यांच्या खात्यात मागील तीन वर्षाचा पीक विमा एकत्रपणे वितरित होत आहे. आता बघा बघा शेतकरी बांधवांनो, आज निधी जमा होत आहे. आता जिल्ह्याची यादी खालीलप्रमाणे, म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यात आज निधी जमा होत आहे, कोणते पात्र शेतकरी आहे, या जिल्ह्याचं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा म्हणजे बघा परभणी जिल्हा. त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यामधील चार लाख शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, बीड जिल्हा आठ लाख शेतकरी बांधव हे पात्र ठरलेले आहे. त्याप्रमाणे दुसरा जिल्हा म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झाल्याचं आढळले आहे. आता खरीप आणि रब्बी हंगामासाठी पीक विमा वाटप होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जालना जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, यवतमाळ, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर अशा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतील. अहिल्यानगर जिल्हा या पीक विम्यासाठी पात्र ठरत नाही. यामधील फक्त काही तालुके पात्र ठरतात. तुम्ही यादीत आहे का बघा, यादीत आहात का हे तुम्हाला तपासायचं आहे. आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून या पीक विम्याचे पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यात वितरित करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे आणि आज निधी जमा होत आहे. भरपूर शेतकरी बांधव सोयाबीन, कापूस, तूर, मूग, हळद, ज्वारी, बाजरी अशा पन्नास पिकाच्या नुकसानीसाठी जास्तीत जास्त पीक विमा वाटप होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणकोणत्या बँकमध्ये हा पीक विमा जमा होत आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचं बघा बँक अकाउंट याच बँकेत असेल, सरकारनं स्वतः बँकेत सिलेक्ट केलेलं आहे. आता ते कोणत्या कोणत्या बँकमध्ये पीक विमा जमा होणार आहे लक्षपूर्वक बघायचं आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा बँकेची यादी खालीलप्रमाणे आहे. आता बघा बँक ऑफ इंडिया जर मध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात आज पैसे जमा होणार. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाता असेल तर पैसे जमा होणार. त्याचप्रमाणे बघा Canara bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank बघा H D F C bank, I D F C bank, तसेच बघा शेतकरी मित्रांनो तसेच State Bank of India, Maharashtra Gramin bank आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँक यासोबतच सरकारी बघा सरकारी स सरकारी खाजगी पतसंस्था आणि सोसायटी अशा सर्वच प्रकारच्या बँकामध्ये पैसे वाटप होतील. महत्त्वाचे काम म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँकला लिंक असायला पाहिजे आणि बँक खात्याची के वाय सी असलेली पाहिजे. जर तुमची नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. बघा कोणत्या शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे यांची आपण एका मिनिटातच माहिती पाहणारच आहोत. जर तुम्ही नियमितपणे पालन केले नसेल तर या ठिकाणी सर्वचे सर्वांनाच पैसे येतील, फक्त तुम्हाला या पीक विम्यापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की आपण पीक विम्यापासून वंचित राहू नये तर शेतकरी बांधवांनो महत्त्वाचे काम केलेले आहे का हे पाहून सुद्धा गरजेचे आहे. आता ते महत्त्वाचे काम कोणते आहे शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे ज्या शेतकऱ्यांनी बघा पीक विमा भरताना त्या ज्या शेतकऱ्याचा पंचनामा झाला अशा शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. कारण की बघा शेतकरी बांधवांनो महत्त्वाचे काम केलेले आहे का हे पाहणे सुद्धा गरजेचे असते. आता तुम्ही ते महत्त्वाचे काम केलेलं आहे का, तसेच तुमच्या बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे का हे सुद्धा तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो सरकारने स्वतः आता बघा लाडकी बहीण योजनामध्ये सुद्धा अशाच प्रकारे सरकारने हे नवीन ई के वाय सी आणलेली होती. आता त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे की पंचनामा, ज्या शेतकऱ्याचा बघा पीक विमाचा वेळेवर पंचनामा केलेला असेल अशा शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्यांची बघा बघा मागील थकीत राहिलेले असेल म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कापूसचं न भरपूर नुकसान झालेलं आहे. सर्वात जास्त कापूस पिकाला व तसेच सोयाबीन पिकाला सर्वात जास्त सर्वात जास्त पीक विमा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.